Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ढोकळ्यात अळ्या, यवतमाळ शहरातील प्रसिद्ध आशीर्वाद स्वीट मार्टमधील धक्कादायक प्रकार, अन्न व औषध प्रशासनाकडे तक्रार. यवतमाळ शहरातील स्टेट बँक चौक परिसरात असलेल्या आशीर्वाद स्वीट मार्ट येथून विक्री करण्यात आलेल्या ढोकळ्यामध्ये जिवंत अळ्या आढळून आल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणी सहाय्यक आयुक्त अन्न सुरक्षा अधिकारी यवतमाळ यांच्याकडे अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित दुकानातून खरेदी करण्यात आलेल्या ढोकळ्यामध्ये अळ्या आढळून आल्या. हे ढोकळे यवतमाळ पोलीस दलातील हवालदार मंजुळा किशोर भगत यांनी ड्युटी संपल्यानंतर खरेदी करून घरी नेले होते. लहान बहिणीचा वाढदिवस असल्याने हे खाद्यपदार्थ घरी नेण्यात आले होते. या ढोकळ्याचे सेवन लहान मुलांनीही केले. मात्र वाढदिवसाच्या मुलीने ढोकळा खात असताना त्यामध्ये प्रत्यक्ष अळी आढळून आली. या प्रकारामुळे लहान मुलांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला असून कुटुंबियांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. सदर प्रकार हा अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहाचे सरळ उल्लंघन असून नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ करणारा गंभीर गुन्हा असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी संबंधित दुकानाची तात्काळ तपासणी करणे, अन्न नमुने जप्त करून प्रयोगशाळेत तपासणी करणे, दोषी आढळल्यास दुकान सील करणे अथवा परवाना रद्द करणे तसेच संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. भविष्यात यवतमाळ शहरात नागरिकांच्या आरोग्याशी अशा प्रकारे खेळ होऊ नये यासाठी अन्न सुरक्षा विभागाने विशेष तपास मोहीम राबवावी अशी ठाम मागणीही करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना सोशल मीडिया काँग्रेस कमिटी यवतमाळ जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके, कॉम्रेड सचिन मनवर, गट्टू भगत, अरविंद राठोड, मोटू तेलगोटे, विकास साहू, कुणाल शेटे तसेच प्राध्यापक पंढरी पाठे उपस्थित होते. या घटनेमुळे यवतमाळ शहरातील अन्नपदार्थाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाला असून अन्न सुरक्षा विभाग यावर कोणती ठोस कारवाई करतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
साहेब नमस्कार, पंढरी पाठे बोलतो.
नमस्कार, बोला.
सर, एक कंप्लेंट होती, निवेदन होतं आमचं.
हा.
यवतमाळ शहरामध्ये जे आशीर्वाद स्वीट मार्ट आहे त्या ठिकाणी जो ढोकळा घेतला होता सव्वीस तारखेला, त्या त्या ढोकळ्यामध्ये आळ्या निघल्या, जिवंत आळ्या.
बर.
त्या संदर्भाने या ठिकाणी आपले पवार साहेब आहेत, त्यांना मी निवेदन दिलं.
चालेल.
पण आमची रिक्वेस्ट आहे की त्वरित या विषया संदर्भाने ऍक्शन व्हावी. हा, सोबत माझे सहकारी कृष्णा भाऊ आहेत, मोंटू आहे, गट्टू भगत आहेत, साहेब आहेत, सर्वच जण आहेत.
केव्हा घेतला होता पेठा तुम्ही?
हा,
पेठा केव्हा घेतला होता?
सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखेला.
सव्वीसला घेतला होता का?
हो, सव्वीसला घेतला होता.
पण ते घेताना निवेदनचा फोटो पाहिजे आम्हाला.
हो हो ते घेतो फोटो.
नाही नाही, फोटो नाही देणार पण थांब, विचारा थांब.
हो, थांबा ना.
अरे साहेब, फोटो घेतला म्हणजे काय होऊ राहिलं?
क- कशामध्ये फोटो द्यायचा तुम्हाला दिसतं ना, घ्या ना.
अरे निवेदनचं हो.
निवेदनचा फोटो नसते. मी मी head head of the boss आहे, हेड ऑफ the बॉसशी बोलले ना तुम्ही आता.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.